महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागला, महायुतीला बहुमत देखील मिळालं, पण आठ ते नऊ दिवस उलटून गेले तरी देखील अजून महाराष्ट्र राज्याला मुख्यमंत्री मिळालेला नाही. मुख्यमंत्री सोडाच, अजून कोणत्याही पक्षानं सत्ता स्थापनेचा दावा देखील केलेला नाही. आणि असं असताना महामहिम राज्यपालांनी राष्ट्रपती राजवट लागू करायची सोडून काळजीवाहू सरकार किंवा काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून नेमणूक केली आणि महाराष्ट्राच्या जनतेला वाऱ्यावर सोडून दिले. त्यामुळं हे काळजीवाहू सरकार की सत्तेची काळजी वाहणारं सरकार असा प्रश्न आता महाराष्ट्राच्या जनतेला पडला. त्यामुळं राज्यपालांनी जी कृती केलेली आहे ती घटनेला धरून आहे का? काळजीवाहू मुख्यमंत्री ही संकल्पना खरंच कायद्यात आहे का? या सगळ्याच गोष्टींची उत्तरं जाणून घेण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत प्रसिद्ध कायदेतज्ञ असीम सरोदे. सरोदे सर, आपल्या TOP NEWS MARATHIमध्ये हार्दिक स्वागत. तर आत्ताच मी एक थोडीशी प्रस्तावना केली की काळजीवाहू मुख्यमंत्री हे कुठे घटनेत आहे का? म्हणजे आता सगळीकडे गेले आठ दहा दिवस आम्ही काळजीवाहू सरकार आहोत असं म्हणून मिरवतोय, पण सरकारचे जे काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत ते मात्र कधीतरी आपल्या गावी जात आहेत तर कधी पुन्हा आपल्या घरी येतात. नेमकं काय सांग?
बघा, eknathshinde यांनी असं सांगितलं की ते आजारी आहेत, त्यामुळे ते त्यांच्या गावाला निघून गेले. पण दुसरीकडे आपण पाहतो की त्यांचा मुलगा म्हणजे खासदार श्रीकांत शिंदे हे डॉक्टर आहेत. मग आता स्वतः घरी डॉक्टर असताना इतक्या दूर रेंज नसलेल्या ठिकाणी काळजीवाहू मुख्यमंत्री असलेल्या माणसाने निघून जायचं का आणि कोणाच्या संपर्कात राहायचं नाही का, हा प्रश्न निर्माण झाला. म्हणजे दोन गोष्टी दिसतात की एकतर श्रीकांत शिंदे हे डॉक्टर असण्यावर त्यांचा विश्वास नाही का, किंवा एकनाथ शिंदेंना काहीच झालेलं नाही पण आजाराचं राजकीय कारण घेऊन ते तिकडे जाऊन बसले होते का. आता ते आलेले आहेत परत. पण तुम्ही विचारलेला प्रश्न महत्त्वाचा आहे की भारतीय संविधानात कुठेही काळजीवाहू मुख्यमंत्री अशी काही संकल्पना नाही. पायंडा एक आहे की जेव्हा कोणी सत्ता स्थापनेचा दावा करेल राज्यपालांकडे आणि मग साधारणतः त्यांना मंत्रिमंडळाची रचना, जबाबदाऱ्यांचं वाटप हे करण्यासाठी काही दिवस पाहिजे आहे, म्हणून मग त्यावेळेस राज्यपाल काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कोणाला तरी जे आहेत त्यांनाच कंटिन्यू करतात, हा पायंडा आहे. पण तो केव्हा आपण पायंडा म्हणून मान्य करू शकतो, जेव्हा राज्यपालांकडे कोणीतरी सत्ता स्थापनेचा दावा केला असेल आणि बहुमताची आकडेवारी नावांसह देऊन त्यांनी राज्यपालांना पटवून दिलं असेल की आम्ही सत्ता स्थापन करू शकतो. आता हे आपण पाहिलं की भाजपला किंवा महायुती म्हणून एकूण त्या तिन्ही पक्षांना जे राक्षसी बहुमत मिळालेलं आहे ते मिळालेलं असताना सुद्धा त्यांनी राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा केलेला नाही.
मग राज्यपालांचं पण काम आहे की त्यांनी विचारायला पाहिजे की निवडणूक संपन्न झाली तर मग आता तुम्ही सत्ता स्थापन कोण करणार आहात का, तेही त्यांनी विचारलेलं नाही. सव्वीस नोव्हेंबरला विधानसभेचा कार्यकाळ संपला. आर्टिकल वन सेवन्टी टू नुसार विधानसभेचा कार्यकाळ पाच वर्षाचा असतो, तो संपल्यावरती विधानसभा अस्तित्वात नसते. मग त्याच्यानंतर निवडणुका झालेल्या असतानाही कोणीच दावा न करणं हे राज्यपालांना खटकलंच नाही. आणि असं गृहीत धरून राज्यपालांनी चालायचं की हेच सत्ता स्थापन करणार आहे. उद्या जर कदाचित भाजपची सत्ता स्थापन होऊ शकली नाही काही कारणांनी, आणि असं एक वेगळंच गणित निर्माण झालं, कारण की अजितदादांची महत्वाकांक्षा आहे मुख्यमंत्री होण्याची आणि एकनाथ शिंदेंना विनाकारण मुख्यमंत्री व्हायची सवय लागलेली, आपोआप त्यांना ते सगळ्या षडयंत्राच्या स्वरूपातलं मुख्यमंत्रीपद मिळालं. मग अडीच वर्षात जर त्यांना मुख्यमंत्रीच व्हायची सवय लागली असेल तर अशा दोन महत्वाकांक्षी लोकांना सांभाळणं भाजपला जमणार का, हा पुढचा प्रश्न असेलच. पण असं होऊ शकत नाही का की eknathshinde, अजितदादा यांना महा आघाडीने जर महाविकास आघाडीने बाहेरून पाठिंबा दिला आणि अजितदादा किंवा eknathshinde मुख्यमंत्री झाले तर हे सुद्धा शक्य आहे. राज्यपालांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की त्यांची संविधानिक जबाबदारी होती की त्यांनी कोण सत्ता स्थापन करणार ते दावा करा असं सांगायला पाहिजे होतं. आणि तसं केलेलं नसताना हे गृहीत धरणं राज्यपालांना बरोबर नाही की भाजप किंवा महायुती सत्ता स्थापन करणं. म्हणून मला एवढ्यासाठी हे वाटते की संविधानिक जबाबदारीमध्ये राज्यपालांनी कुचराई केलेली आहे. संविधानिक नैतिकता ही नाही की आपण स्वतः त्यांनी राजकीय स्वरूपाचं एक मत धारण करून गृहीत धरणं की हे सत्ता स्थापन करणार आहे. आणि म्हणून काळजीवाहू मुख्यमंत्री अशी कोणती संकल्पना नाही असं माझं स्पष्ट मत.
आताच सरोदे सरांनी सांगितलं की घटनेच्या एकशे बहात्तराव्या कलमानुसार विधानसभेची पाच वर्षांची मुदत संपली की ती आपोआप विसर्जित होते आणि काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणजे हा जो काही पायंडा आता पडलेला असं आपण म्हणूयात, पण जेव्हा विधानसभा ही नियमित असते आणि त्याच दरम्यान जर मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला तर काही काळापुरता म्हणजे दुसरं सरकार स्थापन होईपर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री हे पद त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतं. पण आता तशी परिस्थिती नाहीच आहे. मुळातच काळजीवाहू मुख्यमंत्री हे नेमण्यात का आलंय आणि ते घटनेत आहे का नाही हे देखील आता सरोदे सरांनी सांगितलं. सर, आणखी एक महत्वाचा मुद्दा की सर्वोच्च न्यायालयाने ऑलरेडी एक निरीक्षण नोंदवलेलं होतं की राज्यपाल म्हणजे सर्वच राज्यपाल हे पंतप्रधानांचं ऐकतात आणि त्यांना खरं म्हणजे अपेक्षित आहे की त्यांनी घटनेनुसार कृती करणं, तर ते आता कुठे ना कुठे प्रत्यक्षात पाहायला मिळतं, कारण की याच्या आधी आपण भगतसिंह कोश्यारी यांचा अनुभव महाराष्ट्रानं घेतलेला आहे आणि आता P C Radhakrishnan, C P Radhakrishnan.
C P Radhakrishnan. आता कसं झालं आहे की संविधानाची चाकरी न करता एखाद्या राजकीय पक्षाची नोकरी करणारे राज्यपाल हे आपल्याला आलेले दिसतात आणि त्यामुळेच त्यांनी एक काळजीवाहू मुख्यमंत्री असं जबाबदारी देऊन त्यांना कंटिन्यू केलेलं आहे. माझं मत आहे की सव्वीस तारखेनंतर जर कोणी सरकार स्थापन करण्याचा दावाच केला नाही आणि विचारणासुद्धा राज्यपालांनी केली नाही, तर अशा वेळेस राष्ट्रपती राजवट राज्यामध्ये लागायला पाहिजे होती. त्यांनी राष्ट्रपतींना कळवायला पाहिजे होतं की इथे कोणी सत्ता स्थापनेचा दावा करत नाहीये आणि त्यामुळे राष्ट्रपती राजवट लावा. आता ही राज राष्ट्रपती राजवट ही तात्पुरत्या स्व स्वरूपाची राहिली असती. पाच तारखेला जर आता ते म्हणतात की सरकार स्थापन करणार, तर तोपर्यंत ती राहिली असती आणि ती राष्ट्रपती राजवट विसर्जित होऊन मागे घेऊन सत्ता स्थापन झाली असती. पण त्यांनी असं का केलं नाही हा प्रश्न संविधानिक नैतिकतेचा आहे.
सर, पण मग राष्ट्रपती राजवट लागू न करण्यामागे यांचा काय हेतू आहे? कारण मागच्या वेळी जर आपण पाहिलं दोन हजार एकोणीसला जोपर्यंत महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होत नव्हतं तोपर्यंत त्यांनी राष्ट्रपती राजवट लागू केली होती. मग तेव्हा वेगळा नियम, आत्ता वेगळा नियम.
आता कसं झालं आहे की संदीपजी, कोणत्याही रा आपण काय म्हणतो त्याला अनैतिक वागणुकीचं कोणतंही काही आपण मोजमाप करू शकत नाही, अशा पद्धतीने हे लोक वागत आहेत. आणि म्हणून आम्ही जे सातत्याने सांगत होतो की भारतीय जनता पक्ष, eknathshinde हे घटनाबाह्यता आणत आहेत राज्यामध्ये आणि ते संविधानाला मानतच नाही, तर हे परत या छोट्याशा उदाहरणावरून आपल्याला दिसते. म्हणजे याच्यामध्ये खूप नुकसान आपलं राज्याचं झालेलं नाही, पण तुम्ही जी संविधानिक भूमिकाच घ्यायला पाहिजे ती तुम्ही घेत नाही.
मग सर हा फक्त प्रचारापुरता मुद्दा राहिला, म्हणजे म्हणजे घटनेचं पालन वगैरे हे सगळं.
आणि हो नाही, घटनेचं पालन करतच नाही आहे. आणि म्हणून मग राज्यपाल हा व्यक्ती घटनात्मक पदावर बसलेला आहे. म्हणून मी अगदी तुम्हाला स्पष्टपणे सांगितलं की त्यांनी संविधानाचीच चाकरी करायला पाहिजे, संविधानाचीच बाजू घ्यायला पाहिजे, कोणत्याही राजकीय पक्षाची बाजू घेण्याचे काम नाही. आणि म्हणून ते असंविधानिक वागत आहेत असं माझं आत्ता स्पष्ट मत.
सर, एकंदरीत आत्ताच्या जर परिस्थितीत आपण पाहिलं तर काळजीवाहू मुख्यमंत्री नेमणं आणि सगळा कारभार यांच्याच माथ्यावर सोडणं, पण त्यामुळे जनता वाऱ्यावर त्याचं काय? गेली आठ दिवस जर आत्ता आपण बघितलं तर एक निर्णय देखील शासनाकडून झाला होता, वक्फ बोर्डाला जो काही देण्याचा जो काही निधीचा विषय होता, पण नंतर मात्र तो जी आर तात्काळ मागं घेण्यात आला आणि तो पुढे त्याची नियमितनुसार चौकशी देखील केली जाईल असं म्हटलं होतं. म्हणजे काळजीवाहू सरकार एकीकडे तुम्ही म्हणताय की हे राज्य चालवणार आहे आणि ते निर्णय देखील घ्यायला लागले, म्हणजे नेमकं काय ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर कुठे ना कुठेतरी कायद्याची
वक्फ वक्फ बोर्डाचा निर्णय हा निवडणुका जाहीर होण्याच्या आधी, म्हणजे त्याला आपण म्हणतो आचारसंहिता लागण्याच्या आधीच घेण्यात आला होता आणि आचारसंहिता संपल्यावर त्या निर्णयाची अंमलबजावणी म्हणून तो जी आर काढण्यात आला.
हम्म
याचा अर्थ एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री असताना वक्फ बोर्डाला दहा कोटी रुपये द्यायचे असं ठरवलं आणि ते ठरवण्यामध्ये याचा अर्थ हा सुद्धा आहे की भारतीय जनता पक्षाचे devendrafadnavis आणि अजितदादा हे सुद्धा सहभागी आहेत.
पण मग आचारसंहिता संपल्यावर तो प्रशासकीय भाग म्हणून त्यांनी तो जी आर जारी केला. तर यांनी आता असं सांगितलं की हे असं करणं चुकीचं आहे, अनैतिक आहे, म्हणून आम्ही हा जी आर मागे घेतो.
हा
तर जे काळजीवाहू सरकार आहे त्यांना स्वतःला आदेश करण्याचेच हक्क नाही आहे अशा प्रकारे जी आर मागे घ्यायचा वगैरे. त्यामुळे मला असं वाटतं की परत प्रतिमा आपली मुस्लिमांचा आपण लांगुलचालन करतो ही व्हायला नको म्हणून प्रशासनाचा सुद्धा गैरवापर एक प्रकारे झालेला आहे. त्यांनी काढलेला जी आर जे उपमुख्यमंत्रीच नाही, मुख्यमंत्रीच नाही, त्यांनी मागे घ्यायला लावणं हे सुद्धा अनैतिक आहे.
नक्कीच सर. आत्ता जो काय आपण निकाल पाहिला विधानसभेचा, अर्थात तो अनाकलनीय, विश्वसनीय असा आणि बरंच काही विश्लेषण झालं त्याच्यावर, अनालिसिस खूप झालं. पण महत्वाचा मुद्दा असा की जे प्रश्न घेऊन महाविकास आघाडीतले दोन घटक पक्ष महत्वाचे म्हणजे आधीची शिवसेना आणि आधीची राष्ट्रवादी, जर आपण पाहिलं तर शिवसेना जेव्हा फुटली किंवा बंड झालं तेव्हा अगदी जनतेच्या न्यायालयापर्यंत जाऊन शिवसेनेनं आपलं सगळं अस्तित्व दाखवून दिलं. पण मग आता जो काही निकाल लागलाय तो निकाल पाहता जनतेनं जो निर्णय दिलेला आहे किंवा मॅन्डेट दिलेला आहे त्यानुसार मग शिवसेना कोणाची, राष्ट्रवादी कोणाची याची उत्तरं जनतेला मिळाली असं समजायचं का कायदेशीर दृष्ट्या जे उत्तर मिळेल ते खरं?
नाही, हा जो ते आविर्भाव आणत आहेत की आम्हाला एवढे मतं मिळाले आणि आम्हाला भरभरून लोकांनी निवडून दिलं, याचा अर्थ आता शिवसेना कोणाची याचा निकाल लागलेला आहे, ते राजकीयच वक्तव्य आहे आणि तो राजकीय आविर्भाव आहे. हे आत्ता कोण निवडून आला याच्यावर शिवसेना कोणाची हे ठरणार नाही. तो निर्णय स सर्वोच्च न्यायालयाला द्यावाच लागणार. माझं कायदेशीर स्पष्ट मत असं आहे, जरी मी शिवसेनेकडून बाजू मांडणारा वकील होतो तरीसुद्धा माझं स्पष्ट कायदेशीर मत हे आहे की शिवसेना कोणाची हे ठरवण्याचा हक्कच निवडणूक आयोगाला नव्हता. त्यांनी तो ॲडिशनल हक्क आपला विस्तारित स्वरूपाचा स्वतःच वापरून एक प्रकारे घटनेची चौकट उल्लंघन केलेलं आहे. दुसरं, शिवसेनेचं चिन्ह धनुष्यबाण हे कोणाचं हे ठरवण्याचा हक्क त्यांना होता सिम्बॉल ॲक्टनुसार, त्यांनी तेवढाच निर्णय घ्यायला पाहिजे होता. आतापर्यंत जेव्हा जेव्हा एखाद्या पक्षचिन्हाबद्दलचे वाद झालेले आहेत तेव्हा निवडणूक आयोगाने पक्षचिन्ह गोठवलेलं आहे. पण याच्यामध्ये आपण परत पाहतो की अत्यंत वेगळा प्रकार त्यांनी केला की शिवसेना तुमची, शिवसेना हे नाव तुम्ही वापरायचं आणि धनुष्यबाण सुद्धा तुमचं असा आदेश दिला आणि एकनाथ शिंदेच्या बाजूने तो निर्णय दिला, ज्याच्यावर एकनाथ शिंदेंनी नंतर सांगितलं होतं, तुम्ही जर विधानसभेतलं त्यांचं एक भाषण पाहिलं असेल त्यात त्यांनी म्हटलं की मी दिवस रात्र असे प्रयत्न केले आणि मग त्यांनी सांगितलं की तुम्ही पक्ष फोडा, सरकार स्थापन करा, नंतर शिवसेना कोणाची धनुष्यबाण याच्याबद्दलची आम्ही जबाबदारी घेतो. आणि मी त्यांना फोन करून सांगितलं की तुम्ही आता जबाबदारी घ्या आणि त्यांनी ते त्यांचं काम केलं, असं त्यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये सांगितल्याचं आपल्याला आठवत असेल. याचा अर्थ तिथे पंतप्रधान आणि अमित शहा यांनी निवडणूक आयोग आपल्या हाताशी घेतलेला आहे.
आता ही जी एक पेचप्रसंग तयार होत आहे की एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदावर बसायची सवय लागलेली आहे आणि त्यांची महत्वाकांक्षा आणि अजितदादांची अनेक वर्षांपासून अतिमहत्वाकांक्षा की मला मुख्यमंत्रीच व्हायचं आहे, या दोन महत्वाकांक्षा असलेल्या लोकांना पोटात घेऊन भारतीय जनता पक्ष राज्य कसं करू शकेल आणि याचा निकाल लावायचा असेल तर कदाचित आता असं होऊ शकते की सर्वोच्च न्यायालयात जी केस पेंडिंग आहे त्याच्यामध्ये निर्णय लावण्यात येईल आणि त्याच्यामध्ये हे सांगण्यात येईल की शिवसेना तुमची नाही आणि हा जो निर्णय दिलेला आहे निवडणूक आयोगाने तो चुकीचा आहे.
हम्म.
असा जर निर्णय दिला तर eknathshinde हे पक्षविहीन होतील. पक्षविहीन झाले त्यांच्यासोबतचे सगळेजण तरी ते आत्ता निवडून आलेले लोक काही अपात्र वगैरे ठरत नाही, पण त्यांना मग एखादा पक्ष स्थापन करावा लागेल किंवा त्यांना गट स्थापन करावा लागेल किंवा त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करावा लागेल. मग आता भारतीय जनता पक्षामध्ये जर एकनाथ शिंदेसह काही जण प्रवेश करत असतील तर मग त्यांना मुख्यमंत्री करण्यामध्ये भारतीय जनता पक्षाला कोणताही अडथळा नसेल असं मला वाटतं. त्यामुळे ह्या सगळ्या पण आपण शक्यता शक्यता म्हणून आपण लक्षात घ्यायला पाहिजे असं मला.
तुम्ही एक वेगळीच शक्यता व्यक्त करून दाखवली. नक्की सर, परवाच आपण टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून एक विश्लेषण केलं होतं. म्हणजे जसं रंगमंचावर काही पात्रांना भूमिका दिल्या जातात काही कलाकारांना आणि ते त्या पात्रात उतरतात, प्रत्यक्षात ती भूमिका वठवतात आणि जेव्हा ते नाटकावर पडदा पडतो तेव्हा खाली उतरल्यानंतर पुन्हा आपल्या वास्तव रूपाला धारण करतात. इथं मात्र जो राजकीय रंगमंचावर बहुपात्री सत्तानाट्याचा प्रयोग सुरू आहे त्यात जर आत्ता आपण पाहिलं तर मागच्या वेळी devendrafadnavis यांनी मोठा भाऊ असताना देखील लहान भावाची भूमिका स्वीकारली, म्हणजे प्रमोशन ते डिमोशन पर्यंत, मुख्यमंत्री ते उपमुख्यमंत्री, आणि इकडे लहान भाऊ असून देखील मोठ्या भावाच्या भूमिकेत गेले eknathshinde आणि ते मुख्यमंत्री झाले. आता मात्र असं झालेलं आहे दोन हजार चोवीस मध्ये की devendrafadnavis पुन्हा एकदा आपल्या मूळ स्वरूपात आले मोठा भाऊ म्हणून, एकशे बत्तीस जागा भाजपने मिळवलेल्या आहेत, पण तिकडे जे लहान भाऊ असून देखील मोठ्या भावाच्या फक्त भूमिकेत होते ते आता ती भूमिका सोडायला तयार नाहीयेत. त्यामुळे प्रचंड मोठा गोंधळ महाराष्ट्रात झालेला आहे की लहान भाऊ कोण आणि मोठा भाऊ कोण, नेमकं काय याच्याबद्दल काय सांगू?
हं. हं. नाही, मी आधी सांगितलं तसं आता वेगवेगळ्या प्रकारचे इक्वेशन होऊ शकतात आणि लोकांना सत्तेचा दुराग्रह सोडावा लागेल. एकनाथ शिंदेंना सुद्धा हे लक्षात येईल काही दिवसामध्ये की भारतीय जनता पक्षाने त्यांच्याच पक्षातून निवडून आणलेले पंधरा ते वीस जण आणि अजितदादांच्या पक्षातून सुद्धा दहा ते पंधरा जण devendrafadnavis यांचेच जवळचे असलेले लोक निवडून आणलेले आहेत.
बरोबर.
त्यांना सुद्धा कदाचित हा मानसिक त्रास सहन करावा लागेल की त्यांच्यासमोर त्यांचा पक्ष फुटेल आणि ते सगळेजण परत devendrafadnavis यांच्या इशाऱ्यानुसार कदाचित भारतीय जनता पक्षामध्ये जातील. तेव्हा त्यांना हे लक्षात येईल की आपण एक उभा पक्ष इतरांचा फोडतो, तेव्हा त्यांची काय मानसिक स्थिती होत असेल, किती त्रास होत असेल आणि हे असंवैधानिक कृत्य करण्याचा किती मोठा एक परिणाम होतो की आपण हे पाहू शकतो की त्यांनी दोन हजार बावीस नंतर जे राजकारण प्रस्थापित केलं त्याच्यातून झोप न येणारे अनेक नेते तयार झाले.
इन्सोमिनिया कदाचित झाला असेल की आपण झोपलो तर आपल्यासोबतचे लोक निघून जातील का, अशी भीती घेऊन दडपणाखाली जगणारे जे राजकीय नेते आहेत, तर ही जी नवीन राजकीय व्यवस्था त्यांनी आणली याच्यातून मानसिक दबावाखाली वावरणारे अनेक राजकीय नेते आता तयार होत आहेत. आणि मला असं वाटतं की हे मानसिक स्वास्थ्यासाठी कोणत्याच राजकीय नेत्याचे योग्य नाही. त्यामुळे पक्षांतरबंदी कायदा जो आहे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. दुसरी मला अशी मागणी सातत्याने करावं वाटते की कोणी सरकार स्थापन करो किंवा कोणतंही सरकार येवो, कोणाचं सरकार नाही येणार कदाचित, परंतु निवडणूक पूर्व युती किंवा आघाडी आणि हां पोस्ट अलायन्स याच्या संदर्भातला स्पष्ट कायदा असला पाहिजे.
हा, म्हणजे निवडणुकीपूर्वी प्री अलायन्स आणि पोस्ट अलायन्स, हा
याचा कायदा नसल्यामुळे आपण पाहतो की अनेक राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षांनी प्री हां प्री पोल अलायन्स तोडून त्यांनी नवीन अलायन्स स्थापन करून सरकार स्थापन केलेले आहे.
अशीच सरकार बसवलेली आहे. हम्म हम्म
आणि म्हणून मला आत्ताही वाटते की आता तर भारतीय जनता पक्षाचं महायुतीचं सरकार येणार, काही हरकत नाही, पण पुढच्या दृष्टीने अशा प्रकारचा कायदा असला पाहिजे. आणि दुसरा एक कायदा असला पाहिजे, एकनाथ शिंदेंनी जे केलं की मंत्रिपदावर असलेले ते स्वतः आणि त्यांच्यासोबतचे अनेक जण हे कोणालाही न सांगता निघून गेले एका वेगळ्या राज्यामध्ये आणि ते not reachable आहेत असं सांगितलं. मला अजून एक वाटते की एक कायदा अजून असला पाहिजे की मंत्रिपदावर तुम्ही श बसता तेव्हा एक घटनात्मक शपथ घेतलेली असते लोकांना सर्व्हिस देण्याची आणि संविधानाप्रती निष्ठा ठेवण्याची. तुमच्या निष्ठा जेव्हा अशा दुसऱ्या प्रती जातात आणि तुम्ही पळून जाता, तुम्ही विचार करा की कोणत्याही सरकारी नोकरीवर असलेला पोलीस अधिकारी असेल किंवा उच्च किंवा सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश असेल, त्या कोणालाही सुट्टीवर जायचं असेल, आपल्या ऑफिसपासून दूर जायचं असेल तर त्यांना सुट्टीचा अर्ज द्यावा लागतो. त्यांना सेक्रेटरीला सांगावं लागतं की मी असं सुट्टी घेणार आहे. त्यांना प्रभारी कोणीतरी नेमावं लागतं. माझं असं मत आहे की याच्यानंतर एक कायदा अजून असला पाहिजे की जो कोणी मंत्रिपदाची शपथ घेतलेला व्यक्ती आहे त्यांनी मुख्यमंत्र्यांना किंवा सचिवाला, मुख्य सचिवांना न सांगता कुठेही जायचं नाही आणि त्याच्या संदर्भातला कायदा असला पाहिजे. तुम्ही एक लक्षात घ्या, सगळ्या सरकारी लोकांसाठी पब्लिक सर्वंट असलेल्या हां लोकसेवक या व्याख्येत येणाऱ्या सगळ्यांसाठी नियम आहे, मग मंत्र्यांसाठी का नाही?
बरोबर बरोबर बरोबर.
आणि जे कोणी मंत्री होते त्यांच्यासाठी असा काहीतरी नियम असला पाहिजे. विधानसभेत तो करण्याची मागणी केली पाहिजे. विधानसभेच्या अखत्यारीतला हा प्रश्न आहे, त्यांनी स्वतःसाठी नियम केला पाहिजे, तर ते नियमाला बांधील राहणार पुढे असं आपण समजू शकतो, नाही तर पुन्हा अशीच फोडाफोडी होणार.
सर, आता जे म्हणजे आता महाराष्ट्रात आपण चित्र पाहिलं तर जो मध्ये आता स्पेस यांनी एक निर्माण करून ठेवलेली आहे, जसं तुम्ही म्हणाल की राज्यपालांनी गृहीत धरलेलं आहे की आता बाबा हेच सत्ता स्थापनेचा दावा करतील आणि हेच सरकार स्थापन करतील, पण या दरम्यान म्हणजे या सगळ्या जर आता आपण पाहिलं तर राष्ट्रपती राजवट लागू न करण्यामागे यांचा काय हेतू असू शकतो? का घाबरलेत का या असं कुठल्याही गोष्टी?
राष्ट्रपती राजवट का लागू केली नाही हे मला माहिती नाही. याच्यात खरं काही धोका काहीच नव्हता. संविधानिक नैतिकता आणि संविधानाने दिलेल्या तरतुदीचं पालन झालं असतं आणि सरकार तर स्थापन त्यांनीच केलं असतं. त्यांनी सांगितलं असतं तुम्ही दावा करा, मी तुम्हाला संधी देतो चार दिवसाची, पाच दिवसाची, तुम्ही नंतर सत्ता स्थापन करा. याच्यामध्ये काही नुकसान कोणाचंच झालं नसतं. परंतु एक अरेरावी जी आहे की आम्ही संविधानाची कोणती तरतूद पाळणार नाही तरी आम्ही राज्य करू शकतो. राज्यपाल हे आमचेच आहे, निवडणूक आयोग हे आमचंच आहे, सर्वोच्च न्यायालयातले काही न्यायाधीश आमचेच.
सर, म्हणजे घटनेची पायबंदी आहे असं म्हणता येईल.
हो, पायमल्लीच आहे. म्हणजे सगळ्या व्यवस्था आपल्या ताब्यात घेणं आणि तशा पद्धतीने सगळी कार्यपद्धती आखणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं. त्यामुळे त्याच्याबद्दल आपण संवेदनशील असलं पाहिजे. आता झाली निवडणूक वगैरे झाली, कोणता पक्ष येईल, कोण कोण मंत्री होईल, मुख्यमंत्री, ते ठरवतील हे लोक, राजकीय लोक. पण आपली नागरिक म्हणून भूमिका ही संविधानाच्या दृष्टीने काटेकोर असली पाहिजे. आणि म्हणून आपण विचार हाच केला पाहिजे किंवा संविधानिक दृष्टिकोनातून तरतूद तुम्ही पाळली नसेल तर ते चुकीचं आहे, हे सांगणाऱ्या नागरिकांची गरज आहे.
नक्की. अगदी सर, एक शेवटचा प्रश्न की राज्यपालांनी मुळातच तीनशे घटनेच्या तीनशे छप्पन या कलमानुसार राष्ट्रपतींकडे शिफारस राजीव राष्ट्रपती राजवट लागूसाठी करायला हवी होती, पण ती काही त्यांच्याकडनं घडली गेलेली नाही. मग याचा अर्थ भविष्यात पुढची जी पाच वर्ष आहेत त्यावेळी देखील असे काही पेच प्रसंग कायद्याचे निर्माण होतील, तेव्हा पुन्हा भगतसिंह कोश्यारींसारखीच आपल्याला पुनरावृत्ती या ठिकाणी पाहायला मिळणार का? काय सांग?
जोपर्यंत गव्हर्नर हे केवळ राजकीय पक्षाची बाजू घेणारे असतील तोपर्यंत आपण हा धोका आहे हे समजून घ्यायला पाहिजे. आपल्या आवडीचे लोक राज्यपाल झाले पाहिजे, पक्षाचं काम केलेले लोक राज्यपाल झाले पाहिजे, पक्ष सोडून त्यांनी निपक्ष भूमिका घेऊन राज्यपालाच्या पदावर बसलं पाहिजे. हे जर ते पाळत नसतील आणि तसेच लोक पाहिजे असतील तर मग नागरिक शास्त्राचा दर्जा खालावत चाललेला आहे, संविधानिक नैतिकतेचा दर्जा खालावत चाललेला आहे, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळे राष्ट्रपती असेल किंवा राज्यपाल असेल किंवा सुप्रीम कोर्टातले न्यायाधीश असतील, हायकोर्टातले न्यायाधीश असतील, यांनी संविधानिकच कारवाई करायला पाहिजे. म्हणजे एक साधी गोष्ट आहे की मतदान हे शंकास्पद पद्धतीने मोजणी मत मतमोजणी झालेली आहे, याच्याबद्दल आपण मतदार म्हणून मतदान केलेलं आहे. मग मी मतदार असणं ही नागरिक शास्त्रातली संकल्पना आहे. संविधानिक दृष्टिकोनातून मी भारतीय नागरिक असल्यामुळे मला मतदानाची संधी मिळालेली आहे. मग माझ्या मतदान विभागामध्ये चुकीच्या पद्धतीने मतमोजणी झाली असेल तर नागरिक म्हणून मला सुप्रीम कोर्टात किंवा हायकोर्टात जाण्याचा हक्क नाही. त्याच्यामध्ये कोणीतरी मला विचारायचं की तुम्ही कशासाठी केस करता, या राजकारणात तुम्ही कसं पडता, हे चुकीचं आहे.
म्हणजे सर्वात मोठा स्टेक होल्डर्स नागरिक आहे, तोच मेन आहे.
नागरिकच आहे, त्याच्यामुळे तो विचारू शकणार प्रश्न.
बरोबर, प्रश्नच नाही.
हे हे सगळ्या न्यायालयातल्या न्यायाधीशांनी समजून घ्यायला पाहिजे की राजकीय घडामोडींमधून होणारी एखादी केस, तो प्रत्येक माणूस राजकीयच बोलत आहे आणि तो राजकीयच आहे असं नाही आहे. राजकारणातून ती उद्भवलेली असल्यामुळे तो रेफरन्स फक्त आहे, त्याच्यामध्ये संविधानिक मुद्दा काय हे न्यायाधीशांनी समजून घ्यायला पाहिजे. आपण सुदैवाने हे म्हणू शकतो की न्यायव्यवस्थेमध्ये आजही अनेक चांगले न्यायाधीश आहेत पोलीस व्यवस्थेमध्ये अनेक चांगले पोलीस अधिकारी आहेत. त्यामुळे ही सगळी यंत्रणा सुरू आहे आणि या यंत्रणांवरच आपल्याला लोकशाही पूर्ण त्या राहतील याच्यासाठी काम करावं लागतं.
सर नक्कीच एक अगदी आता एक शेवटचा प्रश्न म्हणजे पाच डिसेंबर रोजी शपथविधी सोहळा आझाद मैदानावर पार पडतोय आणि अगदी पंधरा एक हजार केवळ एका पक्षाचे पदाधिकाऱ्यांसाठी त्याचा कोटा तिथे तयार करण्यात आलेला आहे. मुळात तिथली क्षमता किती या सगळ्याच गोष्टीनंतरच्या, पण हे एवढं सगळं जर करायचं असेल तर ते मग प्रत्यक्ष राजभवनावर का केलं जात नाही? तशा पद्धतीने काही एखादी कुठे याचिका दाखल झाली आहे का किंवा काही त्याच्यावर पावलं उचलली जातात?
नाही, याचिका तशी कोणी दाखल केली नाही. लोकांनी मला फोन केले कालपासून की आझाद मैदानात की कुठेतरी जाहीर कार्यक्रम घेऊन शपथविधी घेणार आहे. काही हरकत नाही, सरकारने कुठेही शपथविधी घेतला तरी, परंतु एक समजून घेतलं पाहिजे की महापर्व परिनिर्वाण दिनानिमित्त महाराष्ट्रातून चैत्यभूमीवर सगळे लोक जमतात. अशा वेळेस आपण आणखी जास्त एखादा इव्हेंट स्वरूपातला कार्यक्रम आयोजित करून कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकते. दुसरी गोष्ट अशी की साध्या पद्धतीने सरकार स्थापन करणं हे खूप चांगली गोष्ट आहे. जर महापरिनिर्वाण दिवस नव नसता तुम्ही केलं असतं तर एकदा ते पण आपण समजून घेतलं असतं तरी मला व्यक्तिगतरित्या अशा पद्धतीने लोकांच्या पैशाची उधळपट्टी करून शपथविधी झाला पाहिजे असं मला वाटत नाही. त्यांनी राजभवनामध्ये साध्या पद्धतीने शपथविधी करावा. एक तुम्हाला संदीपजी सांगतो की लोक लग्न करतात आणि लग्न करताना फार ते आनंदात असतात की त्यांचा असा गैरसमज असतो की आपण लग्न करतोय म्हणजे सगळ्या जगाला आनंद झालेला आहे. तसं काही नसते, नंतर लक्षात येते. तर तसंच ते आहे की लग्न निभावं लागते, लग्न जगावं लागते. दहा वर्षांनी तुम्ही विचारा एकमेकांना, आपल्याला खूप आनंद झाला असेल तर मोठा उत्सव साजरा करा लग्नाचा. तसंच मला असं वाटते की सरकार हे लोकांसाठी किती काम करतं, सरकार हे लोकप्रिय किती झालं आहे जाहिरात न करता, जाहिरात न करता. आता हे सगळे जाहिरातबाजीवर वाढलेले नेते जाहिरातीच्या स्वरूपातलाच एक कार्यक्रम करून जनतेचा पैसा उधळून आझाद मैदानावर दिखाऊ स्वरूपाचा कार्यक्रम शपथविधीचा करणार हे चुकीचं आहे. ही संविधानिक शपथ जगण्यासाठी आहे, ती तुम्हाला जगायची आहे. तुम्हाला मंत्रिपदामध्ये शपथ घेताना लोकांसाठीच काम करायचं असं सरकार स्थापन करायचं आहे, तर ते साध्या पद्धतीने तुम्ही राजभवनामध्ये शपथ घ्यावी अशी अशी माझी इच्छा आहे. आणि आमचे एक सहकारी आहेत ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे, त्यांनी या संदर्भात नोटीससुद्धा पाठवलेली आहे आजच की साध्या पद्धतीने शपथविधी झाला पाहिजे आणि कोणत्याही प्रकारे उधळपट्टी पैशाची करता कामा नये.
धन्यवाद सर, आपण आमच्याशी आणि आमच्या प्रेक्षकांशी संवाद साधल्याबद्दल. एकूणच सरोदे सरांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की राज्यपालांना हा अधिकार असतो, जर आत्ता ही जी स्पेस आहे ती स्पेस भरून काढायची असेल, कारण की काळजीवाहू मुख्यमंत्री असं कुठेच घटनेत नमूद केलेलं नाही, तर ती राष्ट्रपती राजवट लागू करायला काहीच हरकत नव्हती. तशी शिफारस राष्ट्रपतींकडे करता आली असती.
आणि मुळातच आता संविधानिक किंवा घटनेची जी काही पायमल्ली होती ती रोखता आली असती. पण महामहिम राज्यपालांनी असं का केलं नाही याचं उत्तर अजूनही गुलदस्त्यातच आहे. कदाचित त्यांनी गृहीत धरलं असावं की आता सत्ता स्थापनेसाठी हेच पक्ष येणार असतील आणि हेच सत्तेचा दावा करतील. आता महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं पुढे काय पाहायला मिळणार आहे माहित नाही, पण काळजीवाहू सरकार म्हणून जे काही नेमलं गेलेलं आहे त्या सरकारला जनतेची काळजी कमी आणि स्वतःच्या सत्तेची काळजी मात्र जास्त आहे, हेच यातून पाहायला मिळतं. तुम्ही मात्र पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.